मला तुमचं पूर्ण नाव सांगा,
नितीन नारायणराव पवार,
पत्ता.
वडाळा महादेव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर.
ठीक आहे. हा जो प्लॉट आहे आल्याचा, हा आल्याचा प्लॉट आता किती दिवसाचा आहे
हा 3 महिने आणि 6 दिवस.
असं ना?
हो
बरं, केरांची टेक्नॉलॉजी वापरले म्हणजे नेमकं काय केलं आहे?
हो
आळवणी किती आणि फवारणी किती घेतलेत?
हो. आता आपण काय केलं आहे साहेब, याला आतापर्यंत 2 वेळा फक्त रॅपिडॉन आणि स्टिकॉन आणि त्यानंतर ओनिटॉन याची आळवणी केली आहे फक्त.
ठीक, केले नाही.
फवारणी वगैरे अद्याप काही केली नाही कुठलीच. हो.
बरं, ते केल्यामुळं कारण तुम्हाला बदल कसा कसा वाटतोय?
नाही, बदल असा वाटतं साहेब, आमच्या भागात यावर्षी इतका पाऊस आहे प्रचंड आणि आता ज्या प्लॉटमध्ये उभं आहे आपण इथं 8 दिवसापूर्वी चिखल होता, पूर्ण पाणी साचलं होतं प्लॉटमध्ये आणि चालता येत नव्हतं.
अच्छा.
अशा परिस्थितीमध्ये आम्हाला असं वाटत होता हा प्लॉट काय टिकल की नाही, किंवा याला आता पाणी तर द्यायचा विषयच नव्हता, कारण पाऊसच एवढा चालू आहे आमच्या भागामध्ये, सगळे पाऊस भरपूर आहे.
हा, पाऊस भरपूर होता.
तेव्हा काय पाणी दिलं नाही तेवढं थोडं आता थोडंसं वाटतंय जरा सुकलेलं, परंतु खूप पाऊस होता.
पण एवढं पाऊस असताना सुद्धा आता तुम्हाला पिकामध्ये पाहिल्यावर काय वाटतं बुवा?
पण नाही नाही, म्हणजे आता आमच्या बाकीचे जे प्लॉट आहेत तिथं ते असे बऱ्यापैकी पिवळे पडलेले आहेत, बऱ्यापैकी त्यांचं नुकसान पण झाले.
हा हा, बसलंय, आलं बसलंय.
हा, बसले.
हा
आणि आपला प्लॉट बेसिकली थोडंसं आपण रिस्क घेतली यावर्षी.
हा, खाली जर पाहिलं आपण आता बघा, इकडे इकडे जर पाहिलं टोटल हे बा सगळी चुनखडी.
हा चुनखडीचा प्लॉट आहे आपला. हो, इकडे सगळं चुनखडी आहे सगळं. हो हो हो
हो इथेही पहा खाली, पण एवढी चुनखड असताना फोटो बघा कसा आहे.
हो, चुनखडी होती आणि बरेच.
फोटो चांगला.
आणि विशेष म्हणजे सर, आता हा किती एकराचा प्लॉट आहे?
हा 1 एकर आणि 3 गुंठे प्लॉट आहे.
म्हणजे टोटल एक एकरामध्ये चुनखडे, असं नाही की हे आपण जिथे उभं आहे तिथं चुनखडे, टोटल.
हो हो, फक्त शेवटचं 2-3 गल्ली ज्या तिकडचे त्याला नाही फक्त.
हा, म्हणजे टोटल चुनखडी, म्हणजे जवळपास एक एकरमध्ये चुनखडे.
हो, चुनखडी आहे. हो
आणि चुनखड असलेल्या प्लॉटमध्ये आता तुम्हाला पण अनुभव असेल, चुनखडीच्या प्लॉट
हो. नाही नाही, लावायचीच मित्रांची आमची कोणी तयारी नव्हती, लावू नका बा चुनखडीमध्ये आल्याला प्रॉब्लेम येईल.
हा
आणि म्हटलं आता कसं काय, पण हाच एक प्लॉट त्यातले तर असा होता की पाऊस जर पडला की ते निसरा होता, म्हणून आम्ही हा प्लॉट निवडला.
निचरा होणार. हा
आणि हे डॉक्टर यादव साहेबांशी आमचं झालं होतं बोलणं अगोदरच, म्हणजे 2 वर्षापासून आमचं बोलणं होत होतं.
हा हा,
तर ते म्हटले आपलं वापरा बा हे प्रोडक्ट तुम्ही केरॉनचं. तर आम्ही म्हटलं ठीक आहे आपण वापरू. आणि मग ते आपण स्वतः वापरलं तर आम्हाला ते रिझल्ट खूप चांगले आले आहेत केरॉनचे.
बेस्ट. तुम्ही समाधानी आहेत?
हो, आम्ही समाधानी आहोत.
ओके ओके, छान, धन्यवाद सर.
खूप धन्यवाद, thank you.
थोडंसं केरनसाठी वेळ दिला त्याबद्दल कंपनीच्या वतीनं आपलं शताचे आभार.
हो, धन्यवाद साहेब, धन्यवाद.